संग्राम भैया पुन्हा. नगर का आमदार कैसा हो?
आज नागापूर बोल्हेगाव परिसरामध्ये कार्यरत असणारा तोरणा प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या वतीनं आमच्या निवडणुकीमध्ये एक चांगल्या मोलाची कामगिरी त्यांनी मतदान घडवून आणण्यामध्ये केली आहे आणि आज निवडून आल्यानंतर देखील त्यांच्या वतीने जंगी स्वागत देखील करण्यात आलं आहे. त्यांनी या निवडणुकीमध्ये देखील एक चांगली कामगिरी बजावली आणि एक चांगल्या पद्धतीने आज त्यांनी सन्मान सोहळा देखील या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यांचे मी सर्वांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी तोरणा प्रतिष्ठानचे मानतो. धन्यवाद.
आज या ऐतिहासिक नगर शहरामध्ये नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांची तिसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व त्यांचा निवड झाल्यानंतरचा प्रथम सत्कार हा दरवर्षीप्रमाणे या नागापूर गावाच्या वतीने होत असतो आणि त्या सत्कारासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आणि पुन्हा एकदा आमच्या नागापूर गावच्या वतीने भैयांना विजयाच्या हॅट्रिकच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांना विजयाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे भैया ज्यावेळेस हे पत्र घेतात तो वेळेस पहिला सत्कार आमच्या नागापूर ग्रामस्थ करतात त्यांचा सत्कार. त्यांना लवकरच मंत्रिपदाची गाडी भेटू ही आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो, रेणुका माता चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
इतके काम आहेत ना, त्याच्यामुळे सगळ्या लोकांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं. संग्राम भैया जिंदाबाद.
संग्राम भैया पुन्हा.
नगर का आमदार कैसा हो?
येऊन येऊन आला कोण?
संग्राम भैया आहेच कोण? संग्राम भैया अंगार है.
बाकी सब भंगार है.